सूर साधना संगीत क्लासेसच्या वतीने स्वर्गीय संजय गोळपकर यांना संगीतमय आदरांजली लोणावळ्यातील महिला मंडळ हॉल येथे देण्यात आली. संगीत क्षेत्रात गेली अनेक वर्ष कार्यरत असलेले ज्येष्ठ कलाकार स्वर्गीय संजय गोळपकर यांचे काही दिवसांपूर्वी अकस्मात निधन झाले. तसेच संगीतप्रेमी देवेंद्र कुलकर्णी यांच्या अकस्मात निधनामुळे लोणावळ्यातील कलाकार विश्वामध्ये हळहळ पसरली. या दोन्ही कलाकारांना आदरांजलीपर संगीतमय कार्यक्रम सूर साधनाचे संचालक प्रदीप वाडेकर व इतर कलाकारांनी कार्यक्रमाच्या माध्यमातून दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला निवेदिका वसुधा पाटील यांनी संजय गोळपकर यांच्याविषयी माहिती दिली व सामूहिक आदरांजली संजय गोळपकर व स्वर्गीय देवेंद्र कुलकर्णी यांना देण्यात आली. यावेळी सूर साधनाच्या कलाकारांनी हिंदी व मराठी गाणी सादर केली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून मुंबईचे आद्य शिल्पकार जगन्नाथ शंकरशेठ यांचे वंशज ज्येष्ठ समाजसेविका पद्मिनी शंकरशेठ आवर्जून उपस्थित होत्या. तसेच यावेळी कार्यक्रमाला लोणावळ्याचे नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, ज्येष्ठ समाजसेवक धीरूभाई कल्याणजी, ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज, नगरसेविका रेश्मा पाठारे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या लोणावळा अध्यक्षा उमा मेहता, MAVAL VARTA फाउंडेशनचे सदस्य नवीन भुरट, कलाकार आशिष गिरी, गोयल साहेब, नीता शाह, पांडुरंग तिखे, गोरख चौधरी, मृदुला पाटील, ज्येष्ठ पत्रकार CB Joshi, Shriram Kumthekar, Bapulal तारे, शत्रुघ्न खंडेलवाल, तसेच यात्री स्वरतरंगाच्या ग्रुपचे सर्व सदस्य, सूर साधना परिवाराचे सर्व सदस्य, लोणावळ्यातील अनेक ज्येष्ठ कलाकार उपस्थित होते. सूर साधना संगीत क्लासेसच्या मंगला राणे, संध्या होजगे, जया गोडबोले, रमा सिनकर, अश्विनी कडुसकर, सोनिया खोब्रागडे, सुनील कडू, सिद्धांत कांबळे, सुनील पानगावकर, तसेच कार्यक्रमात संगीत साथीला सुनील बोके, राकेश पवार, अतुल पटेकर, रेश्मा गीत यांनी संगीत साथ दिली. यावेळी सोशल मीडियावर गाजत असलेला आवाज सखुबाई लंके यांनी लता दिदींची गाणी सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. सूर साधना संगीत क्लासेसचा हा पहिला लाईव्ह संगीत कार्यक्रम स्वर्गीय संजय गोळपकर आणि स्वर्गीय देवेंद्र कुलकर्णी यांना समर्पित करण्यात आला होता. पाहूयात मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही काही क्षणचित्रे.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती, चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण तशी रुजून आली पाती, फुले लाजरी बघून कुणाचे, फुले लाजरी बघून कुणाचे, हळवे ओठ स्मरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर.
रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडी तो अवगुनु रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुनु रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुनु रे भ्रमरा. चरण कमळ दळू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगी तो निश्चळ रे भ्रमरा. रुनु.
झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडी तो अवगुण रे भ्रमरा. मागून दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू, जीवलगा कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू. धरेस भिजवून गेल्या धारा, फुलून जायचा सुके फुलोरा. धरेस भिजवून गेल्या धारा, फुलून जायचा सुके फुलोरा. नभधरणीशी जोडून गेले सप्तरंगी सेतू, कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू. चिट्ठी न कोई संदेश हो, चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. इस दिल पे लगा के ठेस, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए.
तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है, तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है. जहाँ भी जाऊँ ये लगता है तेरी महफिल है. तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है.
झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. प्रीतीच्या दरबारीच येणार सरदार, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालीन हार. प्रीतीच्या दरबारीच येणार सरदार, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालीन हार. भले बुरे ते घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू ह्या वळणावर, ह्या वळणावर. भले बुरे ते घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे हे फुलायचे. स्वप्नात गुंगत जाणे, वाटेत भेटते गाणे, स्वप्नात गुंगत जाणे, वाटेत भेटते गाणे, गाण्यात हृदय झुरायचे, गाण्यात हृदय झुरायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे.
नखरे वाली, नखरे वाली, नखरे वाली, देखने में देख लो ये कैसी भोली भाली. अजनबी ये छोरिया दिल पे डाल डोरिया, अजनबी ये छोरिया दिल पे डाल डोरिया, मन की काली. वो तो कोई और थी जो आंखों से समा गई दिल में. डिडली डुडलू, डिडली डुडलू.
मैं ना भूलूंगा,
मैं ना भूलूंगी.
मैं ना भूलूंगा,
मैं ना भूलूंगी.
मैं ना भूलूंगा,
मैं ना भूलूंगी.
इन रस्मों को, इन कस्मों को, इन रिश्ते नातों को.
मैं ना भूलूंगी.
मैं ना भूलूंगा,
मैं ना भूलूंगी.
मैं ना भूलूंगा.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.